प्रश्न क्रमांक एक, भारतातील सर्वात मोठा धरण कोणता? पर्याय एक, भाखडा नांगल, दोन, हिराकुंड, तीन, सरदार सरोवर, चार, कोयना. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, भाखडा नांगल. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संसदेत किती सभागृहे आहेत? पर्याय एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन. प्रश्न क्रमांक तीन, ग्रीन रेव्होल्यूशन भारतात कोणाशी संबंधित आहे? पर्याय एक, एम एस स्वामीनाथन, दोन, वर्गीज कुरियन, तीन, ए पी जे अब्दुल कलाम, चार, सी व्ही रमण. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एम एस स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक चार, भारतात सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? पर्याय एक, एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन, एकोणीसशे एकोणपन्नास, तीन, एकोणीसशे पन्नास, चार, एकोणीसशे बावन्न. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे पन्नास. प्रश्न क्रमांक पाच ते दोन हजार चोवीस मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? पर्याय एक, पद्मश्री, दोन, पद्मभूषण, तीन, पद्मविभूषण, चार, भारतरत्न. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, भारतरत्न. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा नवीन संसद भवन कधी उद्घाटन करण्यात आले? पर्याय एक, दोन हजार एकवीस, दोन, दोन हजार बावीस, तीन, दोन हजार तेवीस, चार, दोन हजार चोवीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन हजार तेवीस. प्रश्न क्रमांक सात, पीएम विश्वकर्मा योजना कोणासाठी आहे? पर्याय एक, शेतकरी, दोन, विद्यार्थी, तीन, पारंपरिक कारागीर, चार, महिला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पारंपरिक कारागीर. प्रश्न क्रमांक आठ ते दोन हजार चोवीस मध्ये भारताची जी डी पी वाढ दर साधारण किती टक्के होती? पर्याय एक, चार टक्के, दोन, पाच टक्के, तीन, सहा टक्के, चार, सात टक्के पेक्षा जास्त. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, सात टक्के पेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक नऊ, मेक इन इंडिया मोहिमेची सुरुवात कधी झाली? पर्याय एक, दोन हजार बारा, दोन, दोन हजार चौदा, तीन, दोन हजार सोळा, चार, दोन हजार अठरा.
योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक दहा. भारताचा चंद्रावर झेंडा फडकवणारा देश कोणता ठरला? पर्याय एक पहिला, दोन दुसरा, तीन तिसरा, चार चौथा. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, चौथा.